त्या परिस्थितीमध्ये ह्या तिसऱ्या टर्ममध्ये एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्याचबरोबर काँग्रेस आणि शरद पवार साहेबांची NCP, आप, जनता दल इतर ह्या सर्व आघाडीच्या नेत्यांना बरोबर घेऊन, कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन त्यांनी निर्धार केलेला आहे की कोणत्या परिस्थितीत यावेळेचा vinayak Raut यांचा विजय किमान 2.5 लाखाच्या मताधिक्याने करायचा आहे. कोणी उमेदवार जरी आला तरी 2.5 लाखामध्ये आम्ही कमी अजिबात होणार नाही, एवढं मताधिक्य मिळणार म्हणजे मिळणार. कारण कोकणवासियांशी असलेलं आमचं नातं हे एका नेत्याचं नाही, खादाड माणसाचं नाही, तर आपलेपणाच्या भावनेने कोकणवासियांनी मला स्वीकारलेलं आहे आणि मला तो आशीर्वाद यावेळेला सुद्धा कायम त्यांचा राहील अशी मला खात्री आहे. बघा, कोकण रेल्वेचं विद्युतीकरण आहेच, पण त्याचबरोबर कोकण रेल्वे हे भारतीय रेल्वेमध्ये जोपर्यंत मर्जिंग होत नाही तोपर्यंत कोकण रेल्वेला न्याय मिळणार नाही. दुर्दैव असं आहे की महाराष्ट्र सरकारला, म्हणजे केंद्र सरकार किंवा केंद्रीय रेल्वे मंत्री त्याला तयार आहेत, पण महाराष्ट्र सरकारकडून तसा प्रस्ताव अद्यापही मागची 2-3 वर्ष, 2 वर्ष आम्ही सातत्याने प्रयत्न करतोय, महाराष्ट्र सरकारने त्याला सहकार्य केलं नाही, म्हणून भारतीय रेल्वे इथे होत नाही. दुसरं आहे, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं तर पूर्णांशाने पूर्ण होण्याची गरज आहे, पण दुर्दैवाने महाराष्ट्र सरकारच्या सार्वजनिक बांधकाम खात्याची जबाबदारी आहे, त्यांचे लाडावलेले ठेकेदार या ठिकाणी नियुक्त होत आहेत. म्हणून पाली असेल, लांजा असेल, संगमेश्वर असेल, कोण ठेकेदार नियुक्त केला तो बघा, मग कुठल्या मंत्र्याची भागीदारी त्याच्यामध्ये आहे ती बघा. हे जर दूर केलं तर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं दुष्टचक्र संपेल, हे मी माननीय नितीन गडकरी साहेबांना वारंवार सांगितलं. म्हणून शेवटी आता त्यांनी एक म्हात्रे नावाचे जे ठेकेदार दिलेले आहेत, बऱ्यापैकी त्यांची प्रगती चालू आहे. पण लाडावलेले आणि भ्रष्टाचारामध्ये बुडालेले ठेकेदार नियुक्त केल्यामुळेच मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची दुरावस्था झालेली आहे. जवळ आलेले आत्ताचे साथीदार त्यांच्या पूर्वीपेक्षा खूप चांगले आहेत, अधिक प्रभावशाली आहेत आणि निस्वार्थी वृत्तीने निष्ठेने काम करणारे आहेत. पण ज्या वेळेला 1914 साली मी लोकसभा लढवली त्यावेळेला सुद्धा 1.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून आलेलो आहे. नवीन साथी मिळाले त्यावर फक्त 25,000ची वाढ झाली होती, 1.75 लाख झाले होते. पण आत्ता आमच्याकडे नवीन साथीदार आले त्यामुळे त्याची दुप्पट वाढ होईल अशी मला माहिती
काही दिवसांपूर्वी या मतदारसंघामध्ये एक नाराजीचा सूर तुमच्या पक्षांतर्गत आळवला होता, याचा काय फरक पडेल?
अजिबात फरक पडणार नाही आणि नाराजी तर मुळीच नाही. एक विचार व्यक्त करण्याची पद्धत आहे आणि ते ऐकणं हे आमचं.